हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. ओम पितृगणाय विद्महे, ओम पितृगणाय विद्महे, जगद्धारिणे धीमहि, जगद्धारिणे धीमहि, तन्नो पित्रो प्रचोदयात, तन्नो पित्रो प्रचोदयात. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, शालिवाहन शके 1946, क्रोधिनाम संवत्सर, उत्तरायण, शिशिर ऋतू, पौष मास, कृष्ण पक्ष अर्थात अमावस्या. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास अमावस्या व्रतासंबंधी महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, मंगळवार दिनांक 28 जानेवारी 2025 रात्री 7:38 ते बुधवार दिनांक 29 जानेवारी 2025 सायंकाळी 6:06 अमावस्या तिथी असणार आहे. मित्रांनो, अमावस्या दरम्यान करावयाच्या सामान्य धार्मिक सेवा आता आपण याप्रमाणे पाहूया. मित्रांनो, मंगळवार दिनांक 28 जानेवारी 2025 पहाटे करावयाची धार्मिक सेवा अशी आहे. रात्री 7:37 दाराबाहेर कणकेचा चारमुखी दिवा तीळ तेलाचा लावायचा आहे आणि सकाळी कचरा कुंडीत टाकून द्यायचा आहे तो. आपण प्रवेश दाराच्या बाहेर ज्या वेळेला जातो त्यावेळेला हा दिवा आपल्या डाव्या हाताच्या बाजूला असावा, डाव्या हाताला. मित्रांनो, याआधी आपण पाण्यात हळद, लिंबू आणि मीठ, गोमूत्र व थोडे पंचगव्य ह्या 5 वस्तू टाकून उंबरठ्यासह संपूर्ण घर शक्यतो पुसून घ्यावे रात्रीच्या वेळेला, कारण रात्र अमावस्या, अमावस्येची रात्र महत्त्वाची असते. मित्रांनो, मंगळवार दिनांक 29 जानेवारी 2025 रोजी पहाटे करावयाची धार्मिक सेवा. तारीख बदली पण मंगळवारचा सूर्योदय न झालेला नाही, त्यामुळे सूर्योदयापूर्वी आपल्याला काय सेवा करायची ते आता सांगत आहे. सूर्योदयापूर्वी दक्षिणेकडे तोंड करून पितृ गायत्री मंत्राने आपल्या पितरांना पाण्यात काळे तीळ टाकून अर्घ्य द्या, अर्थात सुचिरभूत होऊन स्नान वगैरे करून. ओम पितृगणाय विद्महे जगद्धारिणे धीमहि तन्नो पित्रो प्रचोदयात.
यानंतर पितृस्तुती पठन करायची आहे. पितृस्तोत्र व बाह्य शांती सुक्त पठन व हवन करायचे आहे. यासाठी पितृ जर तुम्ही हवन करणार असाल तर पितृस्तुती 2 वेळा पठन करायची आहे आणि मग पितृस्तोत्र आणि बाह्यशांती एक एक वेळा पठन करून हवन करायचे आहे. ही झाली आपली सूर्योदयापूर्वीची सेवा. आता यानंतर बुधवार दिनांक 29 जानेवारी 2025 रोजी सूर्योदयानंतर करावयाची धार्मिक सेवा काय असणार आहे त्यात आपण पाहूया मित्रांनो. पवित्र नदीत स्नान करावे. दुसऱ्यांदा स्नान झाले तरी चालेल मित्रांनो. जर आपल्याला योग जुळून येत असेल, आपण आपल्या घराच्या जवळ नदी वगैरे असेल, गावामध्ये वगैरे, किंवा आपण जाणार असेल त्या ठिकाणी शक्य असेल तर जलतर्पण करावे. स्नानानंतर गायत्री मंत्राचा जप करावा. काही दानधर्म देखील करावा मित्रांनो, तिथे काही असतील गरजू लोक त्यांना. किंवा आपल्या घरी स्नानाच्या पाण्यात गंगाजल व थोडे पंचगव्य टाका. पूर्वेकडे तोंड करून गंगा कवच म्हणत स्नान करा. शेवटी दक्षिणेकडे तोंड करून महामृत्युंजय मंत्र 10 वेळा म्हणायचा आहे मित्रांनो. आणि नदीच्या ठिकाणी जर आपल्याला ब्राह्मण देवता मिळत असेल तर त्यांना देखील आपण विधिवत दानधर्म करायचा आहे मित्रांनो, यथाशक्ती. सूर्योदय सूर्याला ज्यावेळेला सूर्योदय होईल त्यावेळेला ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राने व गायत्री मंत्राने अर्घ्य द्या. गायत्री मंत्र ओम भू ओम भुवा ओम स्वाहा ओम महा ओम जना ओम तपा ओम सत्यम ओम भूभुर स्वाहा ओम तत्सवितुर्वरेण्यम भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम आपण ज्योतिरसमृत ब्रह्म भूभुर्वस्वरम. जो मधुरा मंत्र जो आहे तो कंटिन्यू करायचा आहे. शेवट पहिला आणि शेवटचा जो मंत्र आहे तो फक्त एकदाच म्हणायचा आहे मित्रांनो. 5 मिनिटे याप्रमाणे आपण हा गायत्री मंत्र म्हणायचा आहे. पाण्यात लाल चंदन, अक्षत, लाल फुलांच्या पाकळी, काळी तीळ व गंगाजल थोडे टाका. तर पाण्यात हळद, लिंबू, मीठ, गोमूत्र व थोडे पंचगव्य टाकून उंबरठ्यासह संपूर्ण घर परत पहाटे आपण पुसून घ्यायचे आहे. आपल्या पितरांना व यमदेवतेला उद्देशून आपण जलतर्पण करू शकता पाणी प्यायच्या वेळेस, म्हणजे सकाळी 10-11च्या दरम्यान, म्हणजे 10-11 वाजेपर्यंत, सकाळी 8-9 वाजल्यापासून ते 2-3 तास, 2 तासामध्ये आपल्या पितरांना उद्देशून आपण अपराह्न काळात पिंडदान श्राद्धकर्म घरी किंवा तीर्थक्षेत्री करू शकता मित्रांनो, विधिवत पंडिताच्या माध्यमातून मित्रांनो. पशुपक्ष्यांना त्यांचे अन्न खाऊ घाला. काही कबूतर असेल, काही आणखी काही पक्षी असतील, त्यांना त्यांचे अन्न खाऊ घालायचे, धान्य. पाण्यातील जीवांना कणकेच्या गोळ्या बनवून खाऊ घाला, त्यात टाकायचे आपल्याला.
पंचबली द्या मित्रांनो. काय कुत्रा, कावळा, भिकारी व किडा मुंगी ज्या ठिकाणी असतील त्या ठिकाणी आपल्याला हे त्यांचा नैवेद्य द्यायचा. गाईला पूर्ण नैवेद्य, कुत्र्याला नैवेद्य, कावळ्याला छोटासा नैवेद्य द्यायचा, भिकाऱ्याला पूर्ण अन्नाचे ताट असेल इथपर्यंत द्यायचं आहे. आणि किडा मुंगीसाठी आपण रवा, बारीक रवा आणि पिठी साखर मिक्स करून हे आपल्या किडा मुंगीच्या ठिकाणी टाकायचे मित्रांनो. मित्रांनो, आपले केस व नखे आज कापू नका कृपा करून. वाहत्या पाण्यात सुके नारळ सोडा मित्रांनो. वाहत्या पाण्यात ओल्या नारळावर लाल धागा 7 वेळा गुंडाळून इष्टदेवतेला स्मरून सोडा. हे दोन्ही आपण एकाच वेळी करू शकता मित्रांनो. पितृ गायत्री मंत्राचा जप जमेल तेवढा माळीविना करा. जमल्यास 10% हवन देखील करा मित्रांनो. जर आपण 11 माळी घेतल्या तर एक माळ हवन करा मित्रांनो. ओम पितृगणाय विद्महे जगद्धारिणे धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात. आता हिरण्यदान हा देखील एक चांगला उपाय आहे मित्रांनो. अन्न, वस्त्र, जानवे जोड, दक्षिणा इत्यादी यथाशक्ती पात्र पंडिताला आपण घरी बोलावून दुपारी 2 वाजेनंतर विधिवत दान करायचे. 2 ते 4 या दरम्यान या वेळेपर्यंत आपण मात्र उपवास करायला हवा. विशेष सेवा देखील आहे मित्रांनो. स्टीलच्या ग्लासात किंवा तांब्यामध्ये कच्चे गाय दूध, थोडे पाणी, गंगाजल, काळे तीळ, साखर, अक्षत, फूल टाकून पिंपळ वृक्षाच्या मुळाशी टाका, अर्थात अर्ध्या द्या. यानंतर या वृक्षाची पंचोपचार पूजा करा मित्रांनो. धूपदीप लावला तरी चालेल मित्रांनो. त्या पंचोपचारमध्ये ती येतच अर्थात. 250 ग्राम डाळवे व 1 चमचा जिरा व 1 चमचा बडीशोप मिक्सरमध्ये बारीक करा आणि थोड्या पाण्यात मिसळून ते ग्रहण करा मित्रांनो. मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला ही अमावस्येची सेवा संपन्न करायची आहे मित्रांनो. प्रामुख्याने आपल्या कर्माचे निश्चित फळ मिळण्यासाठी प्रत्येक वेळी संकल्प सोडणे गरजेचे असते किंवा आपण जे काही करणार आहात ते एका संकल्पामध्ये आपल्याला ते त्याचा उल्लेख करायचा आहे, कुठले कुठले कर्म आपण करणार आहात ते. मग त्या त्यावेळी संकल्प नाही सोडला तरी चालेल मित्रांनो, कारण त्याशिवाय आपली कोणतीही धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचणार नाही मित्रांनो. आणि मग आपल्या नावे पुण्य जमा कसे होणार मित्रांनो? यासाठी विधिवत संकल्प सोडणे अत्यंत गरजेचे असते मित्रांनो, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा अमावस्ये संबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले मित्रपरिवार व कुटुंबासमवेत शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आपण पुढील भेटीपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम शिवा महादेवा.